नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक कॅन्डिडेट आहेत तर प्रतीक्षेत होते, नवीन नोंदणी कधी हो-, सुरू होणार, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जी इंटर्नशिप आहे याच्यामध्ये दहावी, बारावी आणि पदवीधर किंवा I T I असे जे कॅन्डिडेट असतील तर यांना इंटर्नशिप करता सुवर्ण संधी दिली जाते. तर ही नोंदणी सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सदरचा ऑनलाईन फॉर्म आहे तरी नोंदणी कशी करायची, त्यानंतर विविध ज्या आस्थापना आहेत किंवा शाळा उपलब्ध झालेल्या आहेत तर यांच्यामध्ये इंटर्नशिप करता अकरा महिन्यांचा जो कालावधी आहे याकरता अप्लाय कसं करायचं, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर आजच्या या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सदरच्या पोर्टलवरती तुम्हाला नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे आधार संलग्न मोबाईल नंबर असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे तुमचा आधार नंबर असणे गरजेचं आहे. काही ठराविक कागदपत्रे अपलोड करावी लागतात, याची परिपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे सं-, त्यामुळे सदरचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सदरचा फॉर्म भरण्यासाठी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, तर या लिंकवर क्लिक करून तुम्हाला या पेजवरती यायचं.
तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जर तुम्ही इंटर्नशिप करता अर्ज करत असाल तर तुम्हाला सध्या तरी अकरा महिन्याचा कालावधी वाढून मिळालेला आहे आणि याच्यामध्ये बारावी पास जे कॅन्डिडेट आहेत त्यांना सहा हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे. I T I डिप्लोमाधारक कॅन्डिडेटना आठ हजार रुपये, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट यांना दहा हजार रुपये इतकं मानधन स्टायपेंड दिलं जाणार आहे.
नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम या पेजवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर इंटर्न लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही या पेजवरती आणि या वेबसाईटवरती पहिल्यांदाच येत असल्याने तुम्हाला इथे अकाउंट तयार करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता की साइन अप येथे अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की तुमचा आधार नंबर तुमच्याकडे असला पाहिजे आणि तुमच्या आधारला संलग्न असणारा मोबाईल नंबर तुमच्याकडे असला पाहिजे. आधार नंबर टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सेंड ओ टी पी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल. पाहू शकता की येथे रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्या इथे संपूर्ण प्रोफाईल डिटेल आल्याचं पाहायला मिळेल. याच्यामध्ये तुमचा फोटो आल्याचं पाहायला मिळेल, तुमचं नाव, जन्मतारीख, त्यानंतर जेंडर, त्यानंतर पाहू शकता की ईमेल I D तुम्हाला न चुकता टाईप करायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर ज्या ठिकाणी रेड मार्क स्टार केलेले आहेत कंपल्सरी माहिती टाकायची आहे. पासवर्ड येथे तयार करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड येथे दोन्ही ठिकाणी सेम पासवर्ड तयार करून सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे पाहू शकता की रजिस्ट्रेशन सक्सेसफुली अशा प्रकारचा आयकॉन पाहायला मिळेल. तर तुम्हाला पुन्हा मेन पेजवरती जायचं आहे, click here to log in या टॅबवरती जायचं आहे. यानंतर तुमचा इथे युजर नेम टाईप करायचा आहे. युजर नेम तुमचा आधार नंबर आहे आणि आता तुम्ही जो पासवर्ड सेट केला तो पासवर्ड तुम्हाला टाईप करायचा आहे. खाली कॅप्चा दिला आहे, जी काही बेरीज असेल ती करायची आहे आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सुरुवातीला आधार व्हेरिफिकेशन कंपल्सरी असल्यामुळे ही प्रोसेस झाल्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे आधार संलग्न असलेला मोबाईल नंबर असणे गरजेचं आहे. ओ टी पी टाईप केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा आधार डेटा आहे. तर या डेटा बेसवरती तुमची रजिस्ट्रेशन जी प्रोसेस आहे, जी नोंदणी आहे ती झालेली आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचा युजर I D पाहायला मिळेल, तुमचं संपूर्ण नाव पाहायला मिळेल, तुमचा मोबाईल नंबर पाहायला मिळेल, ईमेल I D add तुम्ही करू शकता. तर यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करायची आहे. प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्हाला संपूर्ण माहिती याच्यामध्ये पर्सनल डिटेल आहे आधारवरची आल्याची पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मोबाईल नंबर दुसरा असेल तर ॲड करू शकता. आता कास्ट या टॅबवरती क्लिक करून तुमची कास्ट निवडायची आहे. सब कास्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला येणाऱ्या लिस्टमध्ये जी सब कास्ट आहे ती तुम्हाला इथून निवडायची आहे. मॅरिटल स्टेटस यामध्ये मॅरिड, अनमॅरिड यापैकी एक ऑप्शन घेऊ शकता. त्यानंतर नॅशनॅलिटी या टॅबवरती क्लिक करून इंडियन हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर रिलीजन या टॅबवर क्लिक करून पाहू शकता की तुमचा धर्म तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, ॲप्लिकेशन जर, अ, म्हणजे जे अर्जदार विवाहित असेल तर हजबंड किंवा वडिलांचं नाव, आईचं नाव टाईप करून अपडेट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ॲड्रेस डिटेल टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. हाऊस नंबर, स्ट्रीट नंबर म्हणजेच विलेज म्हणजेच गावाचं नाव तुम्हाला टाईप करायचं आहे. डि-, डिव्हिजन या टॅबवरती क्लिक करून तुमचा विभाग निवडायचा आहे. विभाग निवडून झाल्यानंतर विभागांतर डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. पुढे तालुका या ऑप्शनवरती क्लिक करून तालुका निवडायचा आहे. पिनकोड न चुकता तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाईप करून झाल्यानंतर दोन्ही ॲड्रेस जर एकच असतील तर इथल्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि खाली अपडेट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲड्रेस सक्सेसफुली ॲड झाल्याचा पाहायला मिळेल. ओके या टॅबवर क्लिक करायचा आहे. यानंतर पाहू शकता की क्वालिफिकेशन डिटेल म्हणजे शैक्षणिक पात्रता टाईप करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर इथे सर्वप्रथम तुम्हाला क्वालिफिकेशन ग्रुप यामध्ये बारावी, I T I, graduate, post graduation, post graduate and diploma या मार्गाने तुम्हाला हे शैक्षणिक पात्रता अपलोड करायची आहे. एच एस सी या टॅबवर क्लिक करायचं आहे. स्ट्रीम आहे या ऑप्शनवरती पाहू शकता आर्ट्स, कॉमर्स जे काय बारावीमध्ये होतं ते तुम्ही निवडायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन या टॅबवरती क्लिक करून बी ए होतं का तर आर्ट्स घेतलं तर बी ए येईल आणि जर इतर ऑप्शन घेतले तर सायन्स, कॉमर्स अशा प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. सब्जेक्ट स्पेशलायझेशन या टॅबवर क्लिक करून जे काही सब्जेक्ट आहेत तर लक्षात घ्या की ते तुम्हाला निवडायचे आहेत की स्पेशल विषय कुठला आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की क्वालिफिकेशन स्टेटस यामध्ये तुम्ही शिकत आहात की पास आहात ते, ते टाईप करायचं आहे. एकूण पर्सेंटेज किती होते, अ, कधी उत्तीर्ण झाला ते कधी उत्तीर्ण झाला ती संपूर्ण माहिती टाईप, टाईप करायची आहे. मीडियम या टॅबवर क्लिक करून मीडियम निवडायचा आहे. बोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव टाईप करायचं आहे आणि लक्षात घ्या, have you complete any skill development course, जर तुम्ही जर इतर कुठले स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स केले असाल तर टाईप करायचे आहेत, अन्यथा गरज नाही आहे. तर लक्षात घ्या, असेल तर येथे टाईप करायचे, नसेल तर नो हा अशा प्रकारचा टॅब यामध्ये नो मेन्शन करायचा आहे. तर लक्षात घ्या, Period of resident in Maharashtra म्हणजेच महाराष्ट्रामध्ये किती वर्षापासून रहिवासी आहात ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर have you available benefits N A P S आणि M A P S scheme अंतर्गत जर तुम्ही लाभ घेतला असाल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. Are you currently studying, तुम्ही शिकत आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करून अपडेट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा day qualification detail update successfully पाहायला मिळेल तिचं. यानंतर अकाउंट डिटेल ॲड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर सर्वप्रथम I F S C code आहे तो तुम्हाला इथे बॉक्समध्ये टाईप करून सर्च करायचा आहे. Bank account number, account holder name, bank name, त्यानंतर पाहू शकता की बँकेचं नाव कुठलं आहे येणाऱ्या लिस्टमधून निवडायचं आहे. त्यानंतर ब्रांच कुठली आहे ती तुम्हाला यातून बँक नेम निवडून झाल्यानंतर ब्रांच कुठली आहे ती तुम्हाला येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायची आहे. I F C code जो ऑप्शन आहे तो तुम्हाला इथे टाईप करून अपडेट या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बँक डिटेल देखील सक्सेसफुली अपडेट झालेले आहेत. यामध्ये डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. सर्वप्रथम पाहू शकता की लिव्हिंग सर्टिफिकेट ऑप्शनल आहे. बँक पासबुक देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे किंवा कॅन्सल चेक तुम्ही अपलोड करू शकता. बर्थ सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट किंवा, अ, दहावी उत्तीर्ण सर्टिफिकेट तुम्हाला मॅन्डेटरी आहे. एज्युकेशन सर्टिफिकेट देखील तुम्हाला येथे कंपल्सरी असणार आहे. तर लक्षात घ्या, चूज फाईल या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला हे सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचे आहेत. अपलोड करायचे आहे फाईल आणि त्यानंतर ॲड डॉक्युमेंट या टॅबवर क्लिक करून एक एक डॉक्युमेंट तुम्ही ॲड करू शकता. ॲड केल्यानंतर पाहू शकता की येथे व्ह्यू अपलोड डॉक्युमेंट तुमच्यासमोर पाहायला मिळेल. संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर अपडेट या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर शेवटी डिक्लेरेशन आहे, तर डिक्लेरेशन बॉक्सवरती क्लिक करून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये ओके म्हणायचं आहे. तुमची संपूर्ण प्रोफाईल अपडेट झालेली आहे. तर आता पाहू शकता की आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नवीन नोंदणी सुरू झालेलीच असून तर अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नवीन नोंदणी तुम्हाला करता येणार आहे. तर बाजा तर बाजूला तुम्हाला डॅशबोर्ड पाहायला मिळेल. तर डॅशबोर्डवरती तुम्हाला संपूर्ण अपडेट तुम्हाला सध्या पोर्टलचं काम चालू आहे, लवकरच पाहायला मिळेल. माय प्रोफाईलवरती तुमची संपूर्ण प्रोफाईल पाहायला मिळेल. जर का तुम्हाला एडिट करायचं असेल तर एडिट करून अपडेट या टॅबवरती क्लिक करून अपडेट करू शकता. तर येथे पाहू शकता की अप्लाय फॉर इंटर्नशिप, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत इंटर्नशिप उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. प्रकारे येथे पाहू शकता की विविध रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहे. येथे पाहू शकता की जॉब टायटल याच्यामध्ये टीचर असेल, इंटर्नशिप ग्रॅज्युएट असेल, तर यानंतर क्रायटेरिया असेल की म्हणजेच मिनिमम क्वालिफिकेशन काय हवं आहे ते, त्यानंतर वयोमर्यादा किती हवी आहे, अशी संपूर्ण माहिती याच्यामध्ये देण्यात आली आहे. आणि पुढे पाहू शकता की वेकेन्सी कधीपासून सुरुवात झालेली आहे आणि कधीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत आणि वेकेन्सी स्टेटस येथे पाहू शकता की ॲक्टिव्ह. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला पाहून घ्यायची आहे. तुमच्या प्रोफाईलप्रमाणे येथे तुम्हाला ही जे अप्रेंटिसशिप आहे, इंटर्नशिप आहे ती तुम्हाला निवडायची आहे. तर सर्वप्रथम येथे पाहू शकता की तुमचा जिल्हा आहे, तर या टॅबवरती क्लिक करून तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. एम्प्लॉई नेम या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला इथे एम्प्लॉई नेमची जी लिस्ट आहे ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तुम्हाला ज्याच्या अंतर्गत अर्ज करायचा आहे त्या एम्प्लॉई नेमवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर सर्च या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे एम्प्लॉयर नेम निवडाल ते तुम्हाला इथे संपूर्ण समोर आल्याचं पाहायला मिळेल. तर अशा ठिकाणी खाली स्क्रोल डाऊन करून हा जो ॲरो आहे तो शेवटीला न्यायचा आहे आणि या ठिकाणी पाहू शकता की मिनिमम एज आहे, क्रायटेरिया आहे, संपूर्ण पाहून तुम्हाला इथे दिलेल्या अप्लाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय टॅबवरती क्लिक केल्यानंतर जॉब ॲप्लिकेशन अंडरटेकिंग बॉक्स पाहायला मिळेल आणि त्यानंतर अप्लाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या की तुमचं सक्सेसफुल येथे अप्लाय झालेला आहे. अशा प्रकारची पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ओके या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की तर नुकतीच वेबसाईट सुरू झाल्यामुळे सध्या वेबसाईट स्लो चालत आहे. त्यामुळे येथे पाहू शकता की तुम्ही जे ॲप्लिकेशन ज्या इंटर्नशिप करता अर्ज केलेला आहात तर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस ॲप्लीड हा तुम्हाला इथे पाहायला मिळेल, तारीख पाहायला मिळेल आणि व्ह्यू लेटर आणि एक्नॉलेजमेंट म्हणजे पावती तुम्हाला येथे मिळणार आहे. तर तर अशा प्रकारे ही सर्वांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक युवक युवती प्रतीक्षेत होते. फायनली नवीन नोंदणी सुरू झाली आहे. लवकरात लवकर तुम्हाला ही नवीन नोंदणी करून घ्यायची आहे. सुरुवातीला वेबसाईट स्लो चालत आहे, परंतु लवकरच अपडेटचं काम झाल्यानंतर ही वेबसाईट सुरळीत सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट.